श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहिती आहे का, सकाळी उठल्यानंतरचा पहिला तास तुमचं आयुष्य 90 वर्षापेक्षा जास्त जगायला मदत करू शकतो. हे ऐकायला थोडं आश्चर्यकारक वाटेल, पण ते खरं आहे. बरेच लोक दररोज सकाळी अगदी न्याहारी होण्याच्या आधीच नकळतपणे स्वतःच्या आयुष्याला धक्का देत असतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 7 सकाळच्या सवयी सांगणार आहे, ज्या 90 वर्षापेक्षा जास्त आयुष्य जगणाऱ्या लोकांमध्ये आढळतात. आणि त्यापैकी एक सवय तर फक्त 30 सेकंदाची आहे, पण ती तुमचं आयुष्य वाढवू शकते. हे असे रहस्य आहे जे बहुतांश डॉक्टर सांगत नाहीत, पण यामागचं वैज्ञानिक आधार ठाम आहे. चला मग बाबूरावची गोष्ट ऐका. वयाच्या 65व्या वर्षी बाबूराव पाहत होता की अनेक त्याचे मित्र आरोग्याच्या गंभीर अडचणीत येत होते. हृदयविकार, स्मरणशक्ती कमी होणं, चालण्याची अडचण. पण आज बाबूराव 93 वर्षाचा असूनही तो स्वतंत्र राहतो, स्वतःची कार चालवतो आणि आठवड्यातून 3 वेळा आंब्याच्या बागेत काम करण्यासाठी जातो. त्याचं गुपित काय आहे? हे फक्त जनुकामुळे नाही, कारण त्याच्या कुटुंबातले अनेक लोक 75 वर्षाचे वय गाठू शकले नाहीत. पण बाबूरावचं आयुष्यातलं खरं बदल घडला तो त्याने वयाच्या 65व्या वर्षी एका आरोग्य विषयक कार्यक्रमात भाग घेतल्यानंतर. तिथे त्याला काही विशिष्ट सकाळच्या सवयी समजल्या आणि त्याने त्या रोजच्या जीवनात आणल्या. ह्या साध्या सवयीने त्याच्या आरोग्याचा संपूर्ण प्रवासच बदलून गेला. जेव्हा त्याचे मित्र कमकुवत होत होते, तेव्हा बाबूराव अधिक तंदुरुस्त होत होता. मी त्यांना विचारलं, हे कसं शक्य झालं? तेव्हा तो थेट म्हणाला, मी सकाळी उठल्यानंतर जे करतो त्याने माझं आयुष्य वाचवलं. आणि आज मी तीच बाबूरावची सकाळची सवय तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही तयार आहात का अशी सवय जाणून घेण्यासाठी, जी तुमचं आरोग्य 60 नंतरही मजबूत ठेवू शकते? तर मग सुरुवात करूया. पहिली सवय, उठता क्षणी पाणी पिणं. तुम्हाला माहिती आहे का आता तुमच्या शरीरात काय चालू आहे? जर तुम्ही अजून पाणी प्यायलं नसेल तर तुमचं रक्त जास्त चिकट झालं आहे, ज्यामुळे तुमच्या हृदयावर आणि मेंदूवर अनावश्यक ताण येतो. 90 वर्षापर्यंत जगणारे लोक सकाळी उठल्यावर पहिलं काय करतात? तर मोबाईल बघत नाहीत, TV लावत नाहीत, ते पाणी पितात. आणि हे त्वरित पिणं खूप महत्त्वाचं आहे. हार्वर्ड मेडिकल स्कूलमधील शास्त्रज्ञांनी असं स्पष्ट केलं आहे की झोपेत शरीर निर्जलित होतं.
आणि सकाळी उठल्यावर त्याचा परिणाम रक्तावर, हृदयावर आणि मेंदूच्या लहान रक्तवाहिन्यावर होतो. त्यामुळे वृद्धत्व लवकर सुरू होतं. वसुधाताईचं उदाहरण पहा. 72व्या वर्षी त्यांना मूत्रपिंडाचा जुना त्रास, सतत थकवा आणि विसरण्याची सवय लागली होती. डॉक्टर डायलिसिसचा विचार करत होते, पण त्यांनी दररोज सकाळी उठताच बेडवरून उठण्याआधीच अर्धा लिटर पाणी प्यायला सुरुवात केली आणि 60 दिवसात त्यांच्या मूत्रपिंडाच्या कार्यक्षमतेत 28% सुधारणा झाली. त्यांनी सांगितलं, डॉक्टरांनी जेव्हा मला तपासलं तेव्हा ते थक्क झाले. त्यांनी विचारलं, कुठलं औषध सुरू केलं? तेव्हा मी म्हणाले, फक्त सकाळी पाणी प्यायला सुरुवात केली. तुम्ही काय करायचे? अगदी साधं. आज झोपण्यापूर्वी तुमच्या बेडजवळ एक मोठा पाण्याचा ग्लास ठेवून द्या. सकाळी डोळे उघडताच पाय जमिनीवर ठेवण्याच्या आधी तो ग्लास पाणी प्या. कॉफी नाही, चहा नाही, फक्त पाणी, तेही खोलीच्या तापमानाचं, कारण खूप थंड पाणी शरीराला धक्का देऊ शकतं. ही सवय इतकीच नित्यनियमित करा जसे तुम्ही रोज दात घासता. झोपेतून उठल्यानंतर शरीर थकलेलं असतं, त्याला अजून थांबू नका. जर तुम्ही ही गोष्ट छोटी पण प्रभावी सवय सुरू करणार का, जी तुमचं हृदय आणि मूत्रपिंड निरोगी ठेवू शकते आणि तुमचं आयुष्य वाढू शकते? जगातले जे लोक दीर्घायुष्य जगतात त्यांच्यासाठी ही गोष्ट ऐच्छिक नाहीच, त्यांच्या जगण्याच्या सवयीची ती भाग असते. तुम्ही ही सवय आधीच लावली आहे का? नसेल तर मग कधी सुरुवात करणार? उद्या सकाळी. ही तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवणारी ठरू शकते. दुसरी सवय, सकाळच्या नैसर्गिक प्रकाशात स्वतःला काही वेळ ठेवणं. तुम्हाला माहितीच नसेल, पण सकाळी उठल्यावर जर तुम्ही लगेच सूर्यप्रकाशात वेळ घालवत नाही, तर तुम्ही तुमच्या शरीराच्या नैसर्गिक घड्याळाला, जे आपल्या झोप आणि जागेचा वेळा नियंत्रित करतं, गोंधळात टाकत आहात. जर तुम्ही उठल्यानंतर 30 मिनिटात सूर्यप्रकाश घेत नाही, तर तुम्ही दीर्घायुष्यासाठी खूप महत्त्वाच्या सवयीकडे दुर्लक्ष करत आहात. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑन एजिंगच्या संशोधनात असं दिसून आलं की सकाळी उठल्यावर अर्ध्या तासात जर तुम्ही सूर्यप्रकाशात काही वेळ घालवला, तर शरीरात मेलाटोनिन नावाचं झोपेसाठी महत्त्वाचं हार्मोन दिवसभरात 73% जास्त प्रमाणात तयार होतं. डॉक्टर प्रशांत मोहिते, जे शरीराचे नैसर्गिक घड्याळ आणि वृद्धत्वावर काम करतात, ते सांगतात, सकाळच्या सूर्यप्रकाशाचा थेट संबंध शरीरात हार्मोन्सच्या सक्रियतेशी आहे. त्यावर झोपेची गुणवत्ता, चयापचय प्रक्रिया आणि मेंदूचं काम यांचं नियंत्रण असतं. जर सकाळचा प्रकाश शरीराला मिळाला नाही, तर 70 नंतर मेंदूसंबंधी आजार होण्याचा धोका 37% वाढतो. सखारामचा अनुभव बघा. वयाच्या 75व्या वर्षी त्याला झोप येत नव्हती. अनेक वर्ष त्याने झोपेसाठी औषध, महागड्या गोळ्या वापरून पाहिल्या, पण काहीच फरक पडला नाही. शेवटी डॉक्टरांनी त्याला एकच सल्ला दिला, उठता क्षणी हवामान कसंही असलं तरी 10 मिनिटे बाहेर जा. घराबाहेर. फक्त 2 आठवड्यात सखाराम पटकन झोपायला लागला आणि त्याची झोपही अधिक शांत झाली. त्याला सगळ्यात मोठा धक्का बसला तो दुसऱ्या फायद्याने रक्तदाब 15 पॉईंट्स कमी झाला आणि दुपारी येणारा थकवा आणि स्तुती गायब झाली. हे सगळं फक्त एवढंच केल्यामुळे. सकाळी कॉफी घरात न घेता अंगणात बसून घ्यायला सुरुवात केली. मग अजून का थांबायचे? उद्याची सकाळ ठरवा. उठल्यानंतर 30 मिनिटाच्या आत काही वेळ सूर्यप्रकाशात घालवा. जरी आकाश ढगाळ असलं तरीही घराबाहेरचा प्रकाश घराच्या आतील प्रकाशपेक्षा 50 ते 100 पट जास्त प्रभावी असतो आणि आपल्या मेंदूला आवश्यक ती प्रकाश लहरी तोच देतो. बाहेर जाता येत नसेल तर उघड्या खिडकीजवळ बसणंही उपयोगी ठरतं. खूप थंडी किंवा वाईट हवामान असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने रेड लाईट थेरपी लॅम्प वापरता येतो. पण नैसर्गिक प्रकाश हा नेहमीच सर्वोत्तम असतो. हे फक्त झोपेसाठी नाही, हे तुमच्या संपूर्ण जैविक घड्याळाला पुन्हा सुरळीत करण्यासाठी आहे. हे शरीराच्या पेशीवर होणारी वृद्धत्वाची प्रक्रिया हळू करतो. मग उद्या सकाळी तुम्ही तुमच्या शरीराला ही नवी ऊर्जा देणार का? फक्त एक पाऊल घराबाहेर टाकायचं आहे, कारण तुमचं शरीर याच संकेताची वाट पाहते निरोगी आयुष्य जगण्यासाठी. तिसरी सवय, न्याहारीपूर्वी सौम्य हालचाल. सकाळी कॉफी प्यायच्या आधी तुम्ही काय करता यावर तुमच्या सध्याची स्थिती 80व्या वर्षी कशी असेल हे ठरू शकतं. बरेच लोक सकाळी उठल्यावर न्याहारीपर्यंत काहीच हालचाल करत नाहीत आणि त्यामुळे शरीरात सूज निर्माण होणाऱ्या प्रक्रिया सुरू होतात, ज्या सध्याच्या झिजण्याला गती देतात. मेयो क्लिनिकच्या संधिवात तज्ज्ञांनी असं सिद्ध केलं आहे की सकाळच्या सौम्य हालचालीमुळे वृद्धामध्ये सध्याच्या झिजण्याचा धोका, सांध्याचा झिजण्याचा धोका 65% पर्यंत कमी होतो. डॉक्टर लिसा मनोरा, लिया क्लिनिकच्या वृद्ध आरोग्य विभागाच्या प्रमुख सांगतात, सकाळी न्याहारीपूर्वी केलेल्या सौम्य हालचालीमुळे ऑटोफॅजी नावाची एक प्रक्रिया सुरू होते, जी शरीरात पेशीची साफसफाई करते आणि सांध्याचं आयुष्य वाढवतं. आमच्या अभ्यासात असंही दिसून आलं आहे की जे लोक न्याहारीच्या आधी हालचाल करतात त्यांच्या शरीरात सूज वाढवणारे घटक कमी असतात.
इंदुताईचं उदाहरण बघा. वय 68, ही संधिवाताच्या वेदनांनी इतकं त्रस्त झाली होती की तिच्यावर गुडघा बदलण्याची शस्त्रक्रिया करण्याची वेळ आली होती. शेवटच्या प्रयत्नात तिची फिजिओथेरपिस्टने तिला सल्ला दिला, उठल्यावर काहीही खाण्यापूर्वी 7 मिनिटं सौम्य हालचाल करा. आणि तेच तिच्या आयुष्यात मोठा बदल घेऊन आलं. फक्त 3 महिन्यात इंदुताईच्या वेदना इतक्या कमी झाल्या की डॉक्टरांनी तिच्या गुडघा बदलण्याची शस्त्रक्रिया रद्द केली. माझं सक्रिय आयुष्य आता संपलं असं वाटत होतं, असं त्या म्हणाल्या. पण आता मी पुन्हा माझ्या नातवंडाबरोबर खेळू शकते. आणि या सगळ्यांची सुरुवात फक्त काही मिनिटाच्या सकाळच्या हालचालीने झाली होती. उद्याची सकाळ पाणी प्यायल्यानंतर, पण काही खाण्याआधी किंवा कॉफी प्यायच्या आधी फक्त 5 ते 10 मिनिटं सौम्य हालचालीसाठी राखून ठेवा. यात उद्देश मोठा करण्याचा नाही, तर सांधे आणि स्नायूंना हळूवार हलवून जागं करण्याचा आहे. टाचा, गुडघे, कंबर, खांदे आणि मनगट याचं छोटा गोलाकार हालचालीने फिरवणं सुरू करा. उभं राहून थोडं डावीकडून उजवीकडे झुला. शक्य असेल तर बोटांनी पायाला स्पर्श करा किंवा थोडंसं पुढं झुका. मुख्य म्हणजे ही हालचाल सातत्यपूर्ण आणि सौम्य असली पाहिजे, जी तुमच्या शरीराला सकाळी गती देईल. सकाळी उठल्यावर शरीर जड वाटतंय का? ते काहीतरी सांगते, त्याकडे दुर्लक्ष करू नका. हीच ती छोटीशी वेळ जी तुमच्या दीर्घायुष्याची दाराचं कुलूप उघडू शकते. जर तुम्ही अजूनही शांत बसलात तर हे फायदे निष्क्रियच राहतील. हे काही मिनिट तुम्ही स्वतःसाठी राखून ठेवल्यास पुढचे अनेक वर्ष सांधे मजबूत राहतील. 85 किंवा 90 वर्ष, 90व्या वर्षीही सहज चालणं, उठणं आणि बसणं शक्य आहे, यावर तुमचा विश्वास आहे का? हे शक्य होतंय, पण ते नशिबावर नाही, तर या लहान पण नियमित सकाळच्या सवयीवर अवलंबून आहे. तुम्ही ही सवय स्वीकारणार का? चौथी सवय, 30 व 2 श्वसन सवय. ही फक्त 30 सेकंदाची श्वसन पद्धत आहे, पण जवळपास प्रत्येक दीर्घायुषी व्यक्ती सकाळी ही सवय पाळते आणि तरीही बरेच लोक या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत. मी सांगते, सकाळी तुम्ही जसा श्वास घेतात तसाच तुमचा पूर्ण दिवस घडतो. हाच श्वास तुम्हाला दीर्घायुष्य देऊ शकतो किंवा तुमचं आयुष्य कमी करू शकतो. ब्लू झोन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जगभरातल्या भागामध्ये, जिथे लोक सहज 100 वर्षापर्यंत जगतात, तिथे केलेल्या संशोधनातून असं दिसून येतं की हे लोक एक विशिष्ट श्वसन पद्धती नियमित करतात.
ज्यामुळे शरीरावरचा ताण 48% पर्यंत कमी होतो. डॉक्टर मायकेल कोहेन, जे इटली येथे दीर्घायुष्याचं संशोधन करतात, ते सांगतात, आम्ही पाहिलं की सकाळी ठरवून श्वसन सराव करणाऱ्या लोकांमध्ये आणि न करणाऱ्यामध्ये खूप मोठा फरक दिसतो. विशेषतः सूज आणि तणाव हार्मोन्सच्या पातळीत. ही साधी सवय वॅगस नर्व्हला सक्रिय करते, जी शरीराला सांगते की ते सुरक्षित आहे आणि दीर्घायुष्यासाठी लागणारी ऊर्जा वापरण्यास हरकत नाही. इटलीचे डोंगराळ गावामध्ये जिथे बरेच पुरुष 95-96 वर्षापर्यंत जगतात, तिथे रोज सकाळी हे लोक घराबाहेर उभं राहून काही खोल लयबद्ध श्वास घेतात. संशोधकांनी त्यांच्या हृदयाच्या ठोक्याची स्थिरता, हार्ट रेट आणि तणाव हार्मोन्स कॉर्टिसोल मोजलं आणि त्यांचे नमुने तरुण लोकांसारखे होते. एका 96 वर्षाचा मेंढपाळ म्हणाला, मी सकाळी श्वास घेऊन शरीर तयार करतो. जेव्हा हे करत नाही तेव्हा दुपारी थकवा जाणवतो आणि डोकंही काम करत नाही. हीच आहे ती 30 सेकंदाची सवय जी तुमचं आरोग्य बदलू शकते. सकाळी पाणी प्यायल्यानंतर शक्यतो सूर्यप्रकाशात बसून 4-7-8 श्वसन तंत्र वापरा. 4 सेकंद नाकाने श्वास, 4 सेकंद नाकाने श्वास घ्या, 7 सेकंद श्वास थांबवा आणि 8 सेकंद तोंडाने हळूवार सोडताना हूसारखा सौम्य आवाज करा. हे 3 ते 4 वेळा करा, बस इतकंच. हे 30 सेकंद शरीराला सांगतात, आता तणाव नको, आता आरोग्याकडे लक्ष द्यायचं आहे. हे अगदी साधं वाटतं ना? पण विज्ञान सांगते की रक्तदाब कमी होतो, सूज कमी होते आणि शरीरातील तणाव घटकही कमी होतात. तर उद्याची सकाळ ही 30 सेकंदाची सवय तुम्ही सुरू करणार का? कदाचित हीच सवय तुमच्या आरोग्याच्या गुंतवणुकीवरचा सकाळचा मोठा नफा ठरू शकते. तुम्ही आता हे वाचत असताना पूर्ण श्वास घेत आहात का? कदाचित नाही. आपल्यापैकी बहुतांश लोक फक्त 30% फुफ्फुसांची क्षमता वापरून हलकासा अपुरा श्वास घेतात. ही सवय उद्यापासून हळूहळू बदलायला हवी. पाचवी सवय, प्रोटीन आणि फायबरयुक्त सकाळचा आहार. तुमचं रोजचं न्याहारीचं जेवण शांतपणे पण सातत्याने तुमचं दीर्घायुष्य कमी करत असेल तर. खरं सांगायचं तर अनेक लोक सकाळी जे खातात त्यामुळे त्यांच्या शरीरात वाढता वृद्धत्व सुरू होतं आणि हे कळतं तेव्हा बराच उशीर झालेला असतो. दीर्घायुष्य अभ्यासणाऱ्या तज्ज्ञांनी अशा काही खास सकाळच्या आहार पद्धती ओळखल्या आहेत, ज्या शरीरातील सूज कमी करणाऱ्या घटकांमध्ये 53% पर्यंत घट करू शकतात. डॉक्टर कविता घाटगे, दीर्घायुष्य पोषण संस्थेच्या मुख्य संशोधक सांगतात, दिवसाची पहिली थाळी आपल्या शरीराच्या चयापचय पद्धतीला दिशा देते. याचा थेट संबंध इन्सुलिन नियंत्रण, पेशीची दुरुस्ती आणि शरीरात होणाऱ्या सुजेशी असतो. आमचं संशोधन सांगतं की सकाळच्या जेवणात किमान 25 ग्राम प्रोटीन आणि 8 ग्राम फायबर असलं तर शरीरात सकारात्मक बदल घडू शकतो. प्रभाकर रावांचं उदाहरण बघा. 68व्या वर्षी त्यांना प्री डायबिटीज आणि शरीरात सूज वाढल्याचं निदान झालं. वजन जास्त नव्हतं तरी डॉक्टर म्हणाले, 2 वर्षात मधुमेह होण्याची शक्यता आहे. औषध सुरू न करता त्यांनी आहार तज्ज्ञाच्या मदतीने फक्त सकाळच्या आहारच बदलला. आधी ब्रेड आणि कॉफी घेत असलेल्या प्रभाकर रावांनी आता प्रोटीन आणि फायबरयुक्त न्याहारी घ्यायला सुरुवात केली. 6 महिन्यात त्यांचे सर्व रक्त तपासणीचे निकाल सामान्य झाले. मी फक्त एक गोष्ट बदलली, माझं सकाळचं जेवण, असं प्रभाकर राव म्हणाले. डॉक्टरांना विश्वास बसला नाही की एवढा मोठा बदल एका जेवणामुळे शक्य होईल. मग तुमच्यासाठी काय फॉर्म्युला चांगला प्रतीचा प्रोटीन, जसं की अंडी, ग्रीक दही किंवा वनस्पतीजन्य प्रोटीन. यात फायबर भरपूर असलेले घटक, बेरीज, चिया बिया, ओट्स किंवा भाज्या आणि त्यात घालवा आरोग्यदायी चरबीयुक्त काहीतरी, जसं की ॲव्होकॅडो, सुकामेवा किंवा ऑलिव्ह तेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, सकाळी 10 वाजेपर्यंत साखर आणि पांढऱ्या मैद्याचा पदार्थ पूर्णपणे टाळा, कारण ते शरीरात इन्शुलन्सचा अचानक वाढवणारा ताण निर्माण करतात आणि वृद्धत्व जलद घडवतात. तुम्ही ही सवय उद्यापासून सुरुवात करू शकता का? हे फार वेळ खाऊ नाही. तुम्ही आधीच न्याहारी करता, फक्त त्यात थोडा बदल हवा. शरीराला आधार देणाऱ्या सवयी निवडा, तक्रार निर्माण करणाऱ्या नव्हे. तुमची आत्ताची न्याहारी सकाळ 70 नंतर तुमचं आरोग्य धोक्यात आणणारी आहे का? उद्यापासून बदल करा आणि काही दिवसातच फरक जाणवा. उद्याची न्याहारी काय असणार? तुमच्यासाठी लहान गोष्ट वाटते, पण वर्षानुवर्ष तिचा परिणाम खूप मोठा असतो.
सहावी सवय, सकाळी सामाजिक संवाद. सकाळी कुणाशी तरी मोठ्या गप्पा मारणं ही एक सवय जी कोणत्याही महागड्या सप्लिमेंटपेक्षा अधिक शक्तिशाली आहे, कारण ती मानवी स्पर्शातून येते आणि हा संबंध शरीरासाठी अमूल्य असतो. तुम्हाला माहिती आहे का, एकटेपणा शरीरावर इतका परिणाम करतो जसा दररोज 15 सिगारेट ओढल्यावर होतो. असं महत्त्वाचं एवढंच नाही की तुम्ही संवाद साधता, तर तो संवाद सकाळी होणं तितकंच महत्त्वाचं आहे. हार्वर्ड विद्यापीठाच्या 80 वर्षाच्या संशोधनात दिसून आलं की सकाळी 10 वाजण्याआधी जो कोणी अर्थपूर्ण संवाद साधतो त्याचा मृत्यू दर 29% कमी असतो. डॉक्टर रॉबर्ट मिलर हे अभ्यासाचे प्रमुख सांगतात, सकाळी मानवी संपर्कामुळे काही विशिष्ट मेंदूतील रसायनं सक्रिय होतात, जी संपूर्ण दिवस तुमचा हृदय आणि रोगप्रतिकारशक्तीला आधार देतात. जपानमधील ओकिनावा या भागात, जिथे जगातले सर्वात जास्त जगणारे लोक राहतात, तिथे संशोधकांनी 100 वर्षापर्यंत जगणाऱ्या लोकांमध्ये एक अतिशय सुंदर सवय पाहिली. रोज सकाळी ते थोडा वेळ शेजाऱ्यांशी गप्पा मारतात, हसतात, विचारपूस करतात. दररोज सकाळी शेजारी एकमेकांना भेटतात, अगदी थोड्या वेळासाठी का होईना. काही जण फक्त 5 मिनिटं गप्पा मारतात आणि मग आपापल्या कामाला निघून जातात. 97 वर्षाची आजी म्हणाल्या, जर मी सकाळी कुणाशी बोलले नाही तर माझा पूर्ण दिवस विस्कटलेला वाटतो. आम्ही रोज सकाळी एकमेकांची विचारपूस करतो, हाच आमचा जगण्याचा मार्ग आहे. त्यामुळे आम्ही इतकं दीर्घायुष्य जगलोय. संशोधकांनी त्यांच्या शरीरातील सूज वाढवणाऱ्या घटकांचं मोजमाप केलं आणि ते सामाजिकदृष्ट्या एकटं राहणाऱ्या वृद्धांशी तुलना केली तर फरक इतका मोठा होता की त्यांचं जैविक वय दशकभर लहान असल्यासारखं वाटायचं. ही सवय तुमच्याही आयुष्यात यावी यासाठी उद्यापासून हे 3 साधे उपाय करून पहा. 1. सकाळी एखाद्या मित्राला किंवा नातेवाईकाला फोन करा. अगदी 2-3 मिनटं जरी बोललात तरी चालेल. 2. जर तुम्ही कुटुंबात राहता तर फक्त पाहून निघणं न करता सकाळी एकमेकाशी 2 शब्द प्रेमाचे बोलावेत. 3. जर तुम्ही एकटे राहता तर आठवड्यातून एकदा तरी शेजारी किंवा मित्राबरोबर सकाळच्या वेळेस भेटण्याची सवय लावा. हे शक्य नसेल तर चहा घेताना चहावाल्यासोबत किंवा दुकानात.
कॅशियरशी गोडसं बोलणं हे सुद्धा तुमच्या शरीरावर सकारात्मक परिणाम करतं. मुख्य मुद्दा एकच, सकाळच्या वेळेत मानवी संपर्क ही सवय दात घासल्यासारखी अनिवार्य मानायची आहे. तुम्ही उद्यापासून ही सवय करू शकता. करणार आहात ना? तुम्ही कितीही चांगला सप्लिमेंट्स घेतले किंवा व्यायाम केला तरी मानवी नातेसंबंधाशिवाय शरीर दीर्घकाळ तंदुरुस्त राहू शकत नाही. उद्याची सकाळ तुमच्यासाठी खास असू शकते. कुणाशी तरी संवाद साधा, कारण तुमचं शरीर या प्रेमळ सिग्नलची वाट पाहतंय जे दीर्घ आयुष्याचे दरवाजे उघडू शकते. सातवी सवय, उद्देशपूर्ण कृतज्ञतेचा सराव. ही एक मानसिक सवय आहे जी जवळपास प्रत्येक दीर्घायुषी व्यक्ती दररोज सकाळी अगदी न चुकता पाळते. ही फक्त कृतज्ञ राहा असं सांगणारी सवय नाही, तर एक विशिष्ट परिणामकारक पद्धत आहे जी तुमच्या मेंदू आणि शरीरात दीर्घायुष्यवर्धक प्रक्रिया सुरू करते. येल विद्यापीठच्या संशोधकांनी असं शोधलं की सकाळी कृतज्ञतेचा सराव केल्यामुळे वृद्ध होत असलेल्या मेंदूची रचना प्रत्यक्ष बदलते आणि तणाव वाढीचा हार्मोन्स कार्टिसोल 23% कमी होतं. डॉक्टर सारा जेनकिन्स या वृद्धांमधील मेंदूच्या लवचिकतेवर संशोधन करतात. सांगतात, सकाळच्या कृतज्ञतेमुळे मेंदूतील प्रीफ्रंटल कॉर्टेक्समध्ये असे नमुने दिसतात की जे तरुण व्यक्तीसारखे असतात आणि हा भाग निर्णय घेणं, भावना नियंत्रण आणि विचाराचं संतुलन यासाठी महत्त्वाचा असतो. पण लक्षात ठेवा, हा सराव सकाळी उठल्यानंतर पहिल्या एका तासात केला तरच त्याला परिणाम जास्त होतो. सुनंदाताईचं उदाहरण खूप प्रेरणादायी आहे. 74व्या वर्षी त्यांनी उच्च रक्तदाबाचा त्रास होतो, जो औषधावरही नियंत्रणात येत नव्हता. हृदयाची कार्यक्षमता बिघडते की काय अशी डॉक्टरांना भीती वाटत होती. कृतज्ञतेवर झालेलं संशोधन कळल्यावर त्यांनी एक साधी सवय सुरू केली. रोज सकाळी काही मिनिटे स्वतःच्या शरीरासाठी आणि आरोग्यासाठी कृतज्ञता व्यक्त करणं. फक्त 3 महिन्यात त्यांचा रक्तदाबात सुधारणा झाली आणि हृदयाची कार्यक्षमतेची एक मुख्य निर्देशक हार्ट रेट व्हेरिएबिलिटी यात तब्बल 31% वाढ झाली. डॉक्टरांनी विचारलं, कोणतं औषध बदललं? त्यावर सुनंदाताई हसून उत्तर दिलं, औषध नाही डॉक्टर, फक्त सकाळचा विचार बदलला. सुरुवातीला डॉक्टरांनाही विश्वास बसला नाही, पण वेळोवेळी आलेल्या तपासणीत परिणाम दिसून पाहून त्यांनाही खात्री पटली. ही आहे ती 2 मिनिटाची सवय जी तुमचं आरोग्य बदलू शकते. श्वसन सरावानंतर लगेच तुमचा हात छातीवर ठेवा आणि तुमच्या रक्तातील 3 विशिष्ट भागांसाठी मनापासून कृतज्ञता व्यक्त करा. उदाहरणार्थ, माझ्या डोळ्यासमोरसाठी मी कृतज्ञ आहे, कारण ते मला माझ्या नातवंडाचे चेहरे पाहू देतात. माझ्या पायासाठी मी कृतज्ञ आहे, कारण अजूनही ते मला पाहिजे तिथे घेऊन जातात. माझ्या हृदयासाठी मी कृतज्ञ आहे, कारण ते माझे इतके वर्ष माझ्यासाठी प्रामाणिकपणे धडधडतंय. महत्त्वाचं म्हणजे ही कृतज्ञता संकल्पनात्मक न राहता ठोस आणि स्पष्ट असावी. काही वेळ केवळ बाह्य परिस्थिती नव्हे, तर स्वतःच्या शरीराकडे लक्ष केंद्रित करून व्यक्त केली गेली पाहिजे. ही कोणती जादू नाही. ही अशी एक साधी पण प्रभावी सवय आहे जी आपल्याला मज्जासंस्थेच्या कार्यामध्ये थेट परिणाम घडवते आणि याचा फायदा केवळ शरीरातील सूज कमी होण्यापुरता नाही, तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, मन शांत राहणं आणि दीर्घायुष्य मिळवणं यासाठीही होतं. ही 2 मिनिटाची सवय उद्यापासून करून पाहणार का ना? यासाठी कुठलाही खर्च आहे ना काही महागडं उपकरण, पण ही सवय तुमचं आयुष्य प्रत्यक्षात वाढवू शकते. आज तुम्ही तुमच्या शरीराचे आभार मानलेत का? जे शरीर जे दिवस रात्र कुठलीही तक्रार न करता तुमच्यासाठी काम करतंय, की नेहमीसारखं फक्त त्रुटीवरच लक्ष केंद्रित केलेत? कारण तुम्ही जसं विचार करता तसं तुमचं शरीर वागायला लागतं. तुमचं मन तुमच्या शरीरावर प्रभाव टाकतं आणि खरोखरच तुमची कार्यपद्धती बदलू शकतं. आता तुम्हाला या 7 सकाळच्या सवयी माहिती आहेत ज्या 60 वर्षानंतर आरोग्य पूर्णपणे बदलू शकतात आणि तुम्हाला 90पेक्षा जास्त वय गाठलेल्या तेजस्वी तंदुरुस्त लोकांच्या गटात सामील होण्याची शक्यता वाढू शकतात. तुम्हाला परिपूर्ण बनायची गरज नाही. या 7पैकी फक्त 3 सवयी पाळल्या तरी तुमच्या शरीरात मोठा बदल घडतो. बाबूराव आठवतोय का? त्याने फक्त 2 सवयी सुरुवात केली आणि मग हळूहळू इतर सवयी अंगीकारल्या. म्हणून महत्त्वाचं आहे सुरुवात करणं. ती परिपूर्ण वेळ शोधत बसू नका, ती कधीच येत नाही. तुमचं सकाळचं रुटीन तुमचं शरीर तरुणाकडे नेणार आहे की वृद्धत्वाच्या दिशेने, हे आज तुमचं ठरवणार. हे काही ऐच्छिक किंवा आलिशान सवयी नाही. या प्रत्येकाने अवलंबन गरजेचं आहे. जो फक्त 90 वर्ष जगायचं स्वप्न बघत नाही, तर तिथे पोहोचायचा उत्साह स्पष्ट करतात. आयुष्यातल्या उद्दिष्ट उद्देश टिकवून म्हणून या 7 सवयीपैकी उद्यापासून तुम्ही कुठली सवय सुरू करणार? तुमचं भविष्य फक्त तुमच्याच हातात आहे. आता तुम्ही जो निर्णय घेणार आहात तोच तुमच्या शरीरासाठी आणि आरोग्यासाठी दिशा ठरणार आहे. जर ही तुम्हाला माहिती उपयुक्त वाटली ठरली तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि अशीच आयुष्य बदलणाऱ्या आरोग्य टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.